वसईच्या नौपाडा परिसरात एका बंद घरात तिघांचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. काल सायंकाळी 5च्या सुमारास ही घटना घडली आहे. तिन्ही मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होते. घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी येत होती. वसई पश्चिमेला नौपाडा परिसरातील आशाचाळ या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावरील घरातून सकाळपासून उग्र वास येत असल्याने तेथील रहिवाशांनी काल दुपारी माणिकपूर पोलिसांना तक्रार केली होती. पोलिसांनी घरातील दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला असता घरात तिघा जणांचे मृतदेह अगदी कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. मृतदेहांच्या शरीरावर कोणत्याही जखमा नव्हत्या. घरात गॅसचा उग्र वासही येत होता. प्राथमिक अंदाजानुसार या घरामध्ये गॅस चालू राहिला असावा आणि या बंद घरात ऑक्सिजनची कमतरता झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मात्र शवविच्छेदन अहवालानंतरच मयताचं नक्की कारण कळेल. सध्या पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. उशिरापर्यंत तरी मयतांचे कोणीही नातेवाईक समोर आले नाही. तिघेही वसईच्या आनंदनगर परिसरात फळ विक्री करायचे. तिघांची टोपण नावे आजम, राजू आणि छोटकू अशी असल्याची माहिती मिळाली आहे.